सर्वप्रथम सर्व माझ्या मैत्रिणींचं, गोडताईंचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज मी तुमच्यासाठी एक सुंदरसा आणि छान वेगळा विषय घेऊन आलेली आहे, ज्याची माहिती काही मैत्रिणींना आहे आणि काही मैत्रिणींना नाही आहे. तर चला आता वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये आपण उतरंड ठेवतो, जी देवाजवळ कुंभ भरून ठेवला जातात, त्याला कोणी कोणी कुंभ म्हणते, कोणी कोणी उतरंड म्हणते. तर त्या उतरंडीमध्ये काय ठेवायचं त्याविषयी आज आपण माहिती बघणार आहे. तर कशी कशी ते उतरण ठेवायची, कोण कुठल्या दिवशी त्याची स्थापना झाली पाहिजे हे महत्त्वाचं आहे आणि कशाची असली पाहिजे उतरंड, मी तुम्हाला हे सांगणार आहे. चला तर मग आज आता मी तुम्हाला सांगते उतरंडीविषयी माहिती. तर आशा करते तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ आवडेल असं मला वाटते. बऱ्याच दिवसापासून मला हा व्हिडिओ बनवायचा होता, पण तो राहत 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 आज त्याचा मुहूर्त झाला आणि तो आज व्हिडिओ तुमच्यासाठी मी खास बनवत आहे. मी याच्यासाठी बनवत होती की माझ्या पण कडे मातीची कुंभ होते आतापर्यंत. म्हटलं यांना दोन्ही याची सविस्तर माहिती देण्यासाठी आपण यांना आपले कुंभ आणल्यानंतरच आपण व्हिडिओ बनवू. तर चला मग आता मी तुम्हाला सांगते की आपल्याकडे उतरंड जी ठेवतो ती कशा प्रकारची असली पाहिजे, नाही तर असं काहीही त्या उतरंडीमध्ये भरून नाही ठेवायचं. आणि थोडे थोडे धान्य, काही जणींना सवय आहे बिलकुल चिमूट चिमूट धान्य त्याच्यामध्ये टाकतात, तर ती उतरंड खाली असते. चिमूट चिमूट धान्य पण आपल्या उतरंडीमध्ये कधी टाकायचे नाही. तर उतरंडीची सर्वप्रथम पूजा गुरुपुष्य अमृत किंवा मग धनत्रयोदशी अशा दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी भद्रकाल नसताना त्या उतरंडीची स्थापना आपल्या घरामध्ये करायची आपल्याला. आणि उतरंडीचा पण अभिषेक करून आपण नंतर उतरंडीच्या स्थापनेला सुरुवात करायची. सूर्य सूर्यास्त होण्याच्या आधी संध्याकाळी स्थापना करायची नाही, सूर्य उगवताच उतरंडीची स्थापना करायची आपल्या देवपूजेच्या टायमिंगमध्ये. गुरुपुष्य अमृत एक नंबर. त्यानंतर तुम्हाला त्या आपलं धनत्रयोदशी, धनत्रयोदशी जे पासूनचे जे सर्व दिवस आहेत ते तुमच्यासाठी उपयुक्त आहेत. त्यानंतर पौर्णिमेचा दिवस आणि दर महिन्याला आपण ते धान्य चेंज करायचं. तर आता त्या धान्य ते धान्य चेंज करायचं. तर उतरंडी ही दोन प्रकारची असते, कोणाकोणाच्या घरी दोन उतरंडी असतात, कोणाकोणाकडे एक उतरंड असते. तर बघू शकता तुम्ही, माझ्याचकडे नव्हती आधी, तर मी ही मातीची उतरंड वापरत होती मैत्रिणींनो. ही मातीची उतरंड मी अशी डेकोरेट केली होती. हे आहे दिवाळीचे भरणे, हे खूप सुंदर भरणे होते, त्याला मी डेकोरेट घरीच केलं होतं आणि ह्या उतरंडीचा मी वापर करत होती जोपर्यंत माझ्याकडे याची उतरंड मी पितळीची आणली नाही तोपर्यंत. तर आता ही उतरंड माझ्याकडे आणलेली आहे, तर मी तुम्हाला याविषयी माहिती सांगते. तुम्ही ही उतरंड वापरू शकता किंवा ही, सहसा जेणेकरून तांब्याची उतरंड वापरायची नाही, सहसा करून पितळीची किंवा मग आपल्या मातीची, ह्या दोन उतरंडीपैकी शुभ, एकदम शुभ मानल्या गेलेल्या उतरंडी आहेत ह्या. जुन्या काळामध्ये उतरंड म्हटलं की हीच उतरंड देवाजवळ ठेवत होते, छोटे छोटे देवाजवळ बोळके भरून ठेवत होते. जे लक्ष्मीपूजनासाठी वापरले जाणारे बोळके होते ते भरणे देवाजवळ असे भरून ठेवायचे. तर आता मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे आता हे मिळतात, त्यामुळे आपण याचा पण वापर करू. आणि हा पण तांब्यापेक्षाही चांगला धातू जेवढं तांबं शुद्ध आहे तेवढं उतरंडीसाठी हा पितळ शुद्ध आहे. त्यासाठी आपल्याला याची किंवा याची, काही काही मैत्रिणी ज्या आहेत आपल्या आंघोळीचे देवाचे जे भरणे आपण वापरतो त्याची उतरंड आणि ती पण खालीच असते, तसं कधीही करायचं नाही. आता उतरंडीमध्ये तुम्ही काय काय भरसाल, आता मी तुम्हाला सांगते उतरंडीमध्ये आपल्याला काय काय भरावं लागेल. तर बघू शकता मैत्रिणींनो, आपल्याला आरोग्यासाठी एक कुंभ भरायचा आहे. आपल्या घरातील सर्व लोकांचं आणि विशेष म्हणजे लक्ष्मीला आवडतं. सर्वात सर्वप्रथम भरण्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, लक्ष्मीला जो आवडते, लक्ष्मी कशावर आकर्षित होते, हळद आणि कुंकू. तर आपण काय करायचं आहे मैत्रिणींनो, ही जी हळद आहे ही आरोग्यासाठी चांगली आहे आणि घरात येणी लक्ष्मीची लक्ष्मी जी आहे ही टिकून राहते. विशेष म्हणजे आपल्या घरातील सर्व आरोग्याचा कुंभ म्हटला जाते या कुंभाला आपण. तर पाच भरण्यांची उतळण आहे माझी, तर त्यामध्ये आपल्याला भरायचं सर्वप्रथम मैत्रिणींनो हळद. बघू शकता तुम्ही, हे आपण आरोग्याचा कुंभ भरलेला आहे. त्यानंतर आपल्या सौभाग्य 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 चांगलं टिकण्यासाठी आणि सौभाग्य आपल्या घरात मंगलमय राहण्यासाठी, आपल्या सौभाग्याचा काही होऊ नये, त्यानंतर आपण कुंकू, कुंकामुळे आणि हळदीमुळे लक्ष्मीचं आकर्षण आपल्या घरामध्ये येण्याचं वाढून जाते. तर हे दोन कुंभ पाहिल्या पाहिल्या हा लक्ष्मी प्रसन्न होऊन जाते मैत्रिणींनो. तर एका कुंभामध्ये तुम्हाला हळद भरायची, एका कुंभामध्ये कुंकू भरायचा आहे, समजलं. आणि दुसऱ्या कुंभामध्ये मैत्रिणींनो समृद्धी. आपण कुठल्याही पूजेच्या आधी तांदूळाची रास टाकतो. तांदूळाशिवाय आपल्या याच्या पूजाच नाही आहे, हिंदू हिंदूमध्ये आपल्या पूजाच नाही आहे की आपण ही अशी कुठलीच पूजा नाही आहे की ज्या पूजेमध्ये आपले तांदूळ वापरले जात नाही. तांदूळ हे समृद्धीचं प्रतीक आहे. तांदूळ घ्या तुम्ही किंवा गहू घ्या, कुठलीही रास घ्या, पण सरासर म्हणजे तांदूळ घेतले तर फारच चांगलं. तर आपल्याला याच्यात चांगले अख्खे अख्खे तांदूळ तुकडे ताकडे भरायचे नाही, चांगले शुद्ध तांदूळ आपल्याला याच्यामध्ये भरायचे आहे. हा आपला समृद्धीचा म्हणजे धनधान्य, हा अन्नपूर्णेचा. आणि दुसरा म्हणजे आपल्याला भरायचा आहे आता धन. धन घरामध्ये टिकण्यासाठी तुम्हाला भरायचा आहे धन्यांचा. धने म्हणजे हा प्रसाद आहे विष्णू भगवानांचा. धने आणि गुळ, किंवा नुसतं धने टाकले आणि त्याच्यात एवढूसा चिमूटभर गुळ टाकला तरी चालेल. तर तो आपण विशेष म्हणजे आपण धने टाकायचे. धने हा प्रसाद मानला जातो महालक्ष्मीचा, त्यामुळे आपल्याला धने विष्णू लक्ष्मीचा प्रसाद मानला जातो. त्यासाठी तुम्हाला हे धने, आणि धने पण आरोग्यासाठी लाभदायक असतात मैत्रिणींनो. तर हा आपल्याला एक प्रसादाचा कुंभ भरायचा, एक आहे समृद्धीचा, एक आरोग्याचा आणि एका सौभाग्याचा. आणि दुसरा कुंभ आपल्याला याच्यामध्ये चिल्लर पैसे ठेवायचे आहे. चिल्लर पैसे ठेवा किंवा नोटा ठेवा. आता माझ्याकडे खूप या भरण्याच्या वर चिल्लर गेली होती, तर ही चिल्लर माझी कशी आहे ते तुम्हाला सांगते. तुमच्या तुमच्या मिस्टरांचा आता कुठलाही व्यवसाय व्यवसाय करत असतील किंवा नोकरी करत असतील, आणखी कुठला बिझनेस असेल मैत्रिणींनो, तर दर महिन्याला आता माझ्या मिस्टरांचा पगार झाला की मी याच्यामध्ये मैत्रिणींनो बघू शकता तुम्ही अशा पन्नासच्या नोटा मी खूप जमा केलेल्या आहे. तर एक्कावन्न रुपये याच्यामध्ये टाकून ठेवते. दर महिन्याला तुम्ही पगारातल्या याच्यामध्ये एक्कावन्न रुपये टाकायचे या भरण्यामध्ये. म्हणजे आपण हे कशासाठी टाकतो, हे देवाला खाऊ म्हणून, समृद्धी नांदावी, आपल्या पगारात भरभराटी व्हावी, वाढ व्हावी, यासाठी आपण या कुंभामध्ये तुम्ही चिल्लर पैसे पण क कुठले कोणी दिलेले नाही. ज्या दिवशी तुमच्या मिस्टरांचा पेमेंट होईल त्या दिवशी तुम्ही एक रुपया जरी टाकला तरी तो चालेल.
हा एक रुपयाचं महत्त्व सांगते मी तुम्हाला आता काय आहे. एकावन्न रुपये टाकायचे, एक रुपये टाका, तुमच्या परीनं जितके होतील तितके टाका. आणि हा एक रुपया आणि पैसे टाकताना पेमेंट झाल्यावर शुक्रवार जो येईल, पहिला आठवड्याचा शुक्रवार जो येईल किंवा मधातला जो शुक्रवार येईल त्या शुक्रवारीमध्ये शुक्रवारी या कुंभामध्ये तुम्ही पैसे टाकायचे. आणि हे सर्व पैसे मैत्रिणींना जमा झाले की ज्याही वेळेस तुम्ही कुलदेवतेला जाल त्यावेळेस तुम्ही हे तुमच्या पगार स्वरूपातील खाऊ आपण देवीसाठी न्यायचा किंवा त्या पेटीमध्ये दक्षिणा टाकायची. तर हे आपण स्वतःच्या पगारात कमाई केलेले पैसे असतात, त्यामुळे हे आपण या आणि त्या देवीला टाकताना म्हणायचं अशीच आमच्या पगारात धनधान्याची, समृद्धीची, पैशाची आवक वाढू दे आणि आम्ही तुझ्यासाठी याहीपेक्षा जास्त पैसे जमा करून तुला अर्पण करण्यासाठी. तर हा मैत्रिणींनो हा कुंभ सर्वात महत्त्वाचा आहे की या कुंभामध्ये आपण ज्याही वेळेस तुम्ही तुमच्या कुलदेवतेला जासाल त्यावेळेस तुम्ही कुलदेवतेला या कुंभाची आठवण सोबत नेसाल, त्यावेळेस तुमची कुलदेवता तुमच्यावर खूप प्रसन्न होईल मैत्रिणींनो. त्यासाठी आपल्याला हा एक कुंभ भरायचा आहे की महिन्याच्या महिन्यात तुम्ही एक जरी रुपया टाकला तरी त्याचं काही हरकत नाही आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो बघा तुम्ही, व्हिडिओ छोटासा आहे माझा, जास्त काही लांब नाही आहे, पण तुम्हाला मला असं आशा आहे की हा व्हिडिओ समजला असेल. अशा प्रकारे मैत्रिणींनो बघा तुम्ही असे पाच कुंभ भरायचे खाली कर. अशा प्रकारे मैत्रिणींनो बघा तुम्ही पाच कुंभ आपण भरायचे आहे. शक्य अस तुमच्याकडे जर हे कुंभ नसतील मैत्रिणींनो पितळीचे तर तुम्ही हे मातीचे कुंभ भरले तरी चालतील. कुंभ भरल्यानंतर तुम्ही या स्टँडवर हे ठेवू शकता किंवा जागेचं जसं तुमचं ॲडजस्टमेंट आहे मैत्रिणींनो, जशी जागेचं ॲडजस्टमेंट आहे तसं तुम्ही करायचं की तुमच्या घरी आता तुमचं देवघर कसं आहे मला माहीत नाही, शक्यतोवर याच्यामधले जे धान्य आहे ते पौर्णिमेच्या दिवशी मैत्रिणींनो बदलायचे. आशा आहे मला अशी की तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल. तर या कुंभामध्ये मैत्रिणींनो असे भरभराटीचे खूप सारे धान्य तुम्ही भरून ठेवता, उडदाची डाळ, मुगाची डाळ आणि गहू वगैरे असं नाही भरायचं याच्यामध्ये. मी तुम्हाला सांगितलं आता काय कोणता कुंभ कशाचा आहे आणि का भरला जातो. ते कुंभ तुम्ही दर पौर्णिमेला आपण चेंज करायचे. ही हळद, हे कुंकू, ही हळदही तुम्ही देवाला लावायला ठेवली तरी चालते, स्वतः आपण खाण्यासाठी यूज केली तरी चालते. पण खाण्यासाठी यूज कशी करायची मोजकी, जेव्हा आपला या कुंभामध्ये जर तुम्ही मोठ्या भांड्यात हळद काढली तर आपला कसा महिन्याच्या महिन्या मासिक धर्म येतो, त्यामुळे ही हळद स्पेशली देवाच्या पूजेलाच ठेवून द्यायची. ते माझी एक भरणीच भरलेली असते हे चेंज करायच्या वेळेस. आणि कुंकू पण, कुंकू बदलत राहायचं, नवीन कुंकू टाकत राहायचं. महिनाभर आपण या कुंभामधलं कुंकू वापरून घ्यायचं, तुम्हाला जेवढं लागते तेवढं त्याच्यामध्ये कुंकू टाकत राहायचं. दर पौर्णिमेला हे कुंभ घासायचे, स्वच्छ धुवायचे, पुसायचे आणि आणखी परत भरायचे. पौर्णिमेला हा महालक्ष्मीचा वास असतो नेहमी. फुलवात लावायची, एक देवाजवळ हा कुंभ भरायचे, नमस्कार करायचा. या कुंभामध्ये तुझ्या आधी शक्ती सर्व उतरू दे अशा सांगायच्या. ह्या कुंभ म्हणजे अष्टलक्ष्मीच्या हातात, महालक्ष्मीच्या हातात जो कुंभ भरलेला असतो, जो मी तुम्हाला हा सांगितला मैत्रिणींना पैशांचा कुंभ, तसंच हा कुंभ, हा पैशाचा कुंभ आपण वर ठेवायचा कारण की भारी जाते आणि चिल्लर टाकली तर खाली पण ठेवला जाते. पण हे एकावन्न रुपये टाकू टाकू एवढे पैसे जमा झालेले आहे मैत्रिणींनो. त्याचे खूप सारे झाले तर काही त्याच्यातले कमी करून ठेवले, ते दुसऱ्या ह्याच्यामध्ये ठेवून द्यायचे भरून. असे तर ज्याही वेळेस तुम्ही कुळदेवतेला जासाल ते हे पैसे सोबत घेऊन जायचे. आणि तांदूळ आहे, तुम्हाला वाटलं का तुमच्या घरामध्ये काही आता नॉनव्हेज वगैरे खातात लोक, तर ह्या तांदूळाचं पण तसंच करायचं. तांदूळ साठवून ठेवायचे. जिथे पण महालक्ष्मीचा किंवा लक्ष्मीनारायणाचं मंदिर असेल तिथे तुम्ही अर्पण करू शकता किंवा तुम्ही याचा गोड भात करून एक दिवस आपण स्वतः पण खाल्ला तर खूपच चांगलं. तुमच्या घरी जर असं काही प्रॉब्लेम असेल तर असं काही केलं नाही तरी चालेल, तुम्ही हे करून मंदिरामध्ये दान दिले तरी चालतील मैत्रिणींनो. तर आशा करते व्हिडिओ छोटा आहे, तुम्हाला समजला असेल आणि तुम्हाला हे लक्षात आलं असेल की कोणत्या कुंभात काय भरायचं. सर्व कुंभांमध्ये धान्य नाही भरायचं आहे आपल्याला. आता आजकाल कसं निघालं जे आणि थोडं थोडं धान्य कधीच टाकायचं नाही कुंभामध्ये. धान्य आपल्याला तुम्हाला कसं टाकायचं आहे मी तुम्हाला सांगितलं, पूर्ण बघू शकता तुम्ही माझ्या कुंभामध्ये पूर्ण भरून धान्य आहे मैत्रिणींनो. जेव्हा मी हे मातीचेही कुंभ वापरले तरी पण हे मी भरूनच ठेवले होते मैत्रिणींनो. हेच कुंभ मी दिवाळीला वापरायची. असं काही नाही आहे की दिवाळीला तुम्ही नवीनच भरणे आणले पाहिजे, हे पण कोरेच भरण्यासाठी हे देवासाठीच स्पेशली आणले जातात. याला सुंदर मी बघू शकता तुम्ही काच वगैरे लावले होते, कलरिंग केली होती. आताही माझी इच्छा आहे भरणे टाकून द्यायला होत नाही, कारण की खूप चांगले आहे, मी स्वतः हाताने बनवलेले आहे, त्याच्यामुळे याची मला जास्त कदर आहे. नवीन विकत आणले याहीपेक्षा याची मला जास्त हे वाटते. तर तुम्हाला सांगते, जुन्या काळी ज्या स्त्रिया होत्या ते हेच कुंभ भरायचे. जे आपण ज्या राशी टाकतो लक्ष्मीपूजनाच्या वेळेस पाच ज्या राशी टाकतो आपण देवाजवळ ठेवतो बताशे वगैरे भरून लाह्या, तर तेच हे भरणे आहे मैत्रिणींनो. तेच भरणे ह्या उतळण म्हणून वर्षभर ठेवायच्या. तर आशा करते तुम्हाला माझा व्हिडिओ समजला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स जरूर करा. तुम्हाला काही समजलं नसेल मैत्रिणींनो, पुढच्या व्हिडिओमध्ये याहीपेक्षा सुधारणा होईल. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. नमस्कार.